राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाट यांनी शेत शेतकऱ्यांविषयी गैर उद्गार काढणं आणि हेच मंत्री सभागृहात रम्मी खेळताना आढळलेले आहे दुसरं राज्याचे गृह राज्यमंत्री योगेश कदम यांच्या आईच्या नावावरचा डान्स बार इथं बावीस बार बाला पकडल्या गेल्या गृहराज्यमंत्रीच जर मला असं वाटतं अशा पद्धतीनं डान्स बार चालवणार तर राज्याच्या बाकीच्या जनतेनं काय केलं पाहिजे एकनाथ शिंदेच अशा पद्धतीनं वाळूच्या साठ्याला सपोर्ट करतात मग म्हणेल केंद्राला पण यांना सुद्धा सगळ्या मंत्री वाटून काढणार भ्रष्टाचारी व असंवेदनशील मंत्री असतील आमदार असतील यांना बडतर्फ केलं पाहिजे ही मागणी घेऊन महामयम राज्यपाल महोदयाची भेट आज शिवसेनेच्या सगळ्या शिष्टमंडळाने घेतली राज्यातील मंत्र्यांच ज्या पद्धतीनं भ्रष्टाचारी वर्तन आहे असंवेदनशील वर्तन आहे आमदारांचं तसंच आहे मग त्यात सामाजिक न्याय मंत्री संजयजी शिरसाट यांचा प्रत्यक्षात नोटा घरामध्ये बॅग मध्ये खचाकच भरलेल्या नोटांची बॅग त्यांनी केलेला एका टेंडर मधील वेदार वीट्स हॉटेल मधील भ्रष्टाचार एमआयडीसीतील पार्किंगचं भूखंड स्वतःसाठी घेणं त्याप्रमाणे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाट यांनी शेत शेतकऱ्यांविषयी गैर उद्गार काढणं ढेकाळचे पंचनामे करायचे का कृषी खातं ओसाळगावचे पाटील की आहे आणि हेच मंत्री जे लोकशाहीचं मंदिर विधान भवन विधिमंडळ समजलं जात आहे या ठिकाणी या सभागृहात रम्मी खेळताना आढळलेले आहेत त्याची सगळ्या महाराष्ट्रानं मला असं वाटतं त्याचं दर्शन घेतलेलं आहे असं म्हणावं लागेल कारण शेतकऱ्यांच्या भावनेशी किती असंवेदनशीलतेनं खेळणं आहे हा प्रकार याच्यातून दिसलेला आहे दुसरं राज्याचे ग्रह राज्यमंत्री योगेश कदम यांच्या आईच्या नावावरचा डान्स बार इथं बावीस बार बाला पकडल्या गेल्या डान्स बार राज्याचा ग्रह राज्यमंत्री इनलिगल डान्स बार चालवतो त्याला पोलीस पकडतात आणि मग राज्याचे मुख्यमंत्री राज्याचे गृहमंत्री कॅबिनेट असलेले हे झोपलेलं आहे का हा प्रश्न आहे गृह राज्यमंत्रीच जर मला असं वाटतं अशा पद्धतीनं बार चालवणार तर राज्याच्या बाकीच्या जनतेनं काय केलं पाहिजे हेच गृह राज्यमंत्री स्वतःच्या मतदारसंघात वाळू खऱ्या अर्थानं घरकुलाला दिली पाहिजे सर्वसामान्याला दिली पाहिजे याच्याऐवजी वाळूचा साठा करून स्वतःच्या स्वार्थासाठी वापरतात हे ग्रह राज्यमंत्री योगेश कदम हनी ट्रॅपच्या विषयी ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात अंघोली निर्देश जात आहे काही मंत्र्यांचा याच्यात सहभाग आहे एकनाथ खडसे साहेबांनी मागच्या आठवड्यामध्ये हा विषयाला सातत्यानं आवाज उठवलेला आहे ठाणे बोरोलीच्या बोगद्याच्या रस्त्याच्या प्रकरणात आपल्या सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे तेतीसशे कोटी रुपयाचं टेंडर या सगळ्याच्यात घेतलेलं आहे मग मीरा भायंदर मध्ये सरनायकांचा विषय असेल त्याचप्रमाणे ज्या पद्धतीनं आमदारांचं वर्तन असेल मग पटळकर ख्रिश्चनांचा सैराट करा हे काय भांगरे पाद्र्यांना ठोकून काढा एका म्हाताऱ्या आईची जवळपास सतरा एकर जमीन हडप केली त्याचप्रमाणे नितेश राणे ज्या पद्धतीनं बोलतात ते एक सगळ्या समोर आहे एक आमदार कॅन्टीन मध्ये एका वेटरला मारतात एक आमदार जे अंदाज समितीचे आहेत अर्जुन खोतकर यांच्या समितीच्या दौऱ्याच्या दरम्यान कोट्यवधी रुपये धुळ्यामध्ये सापडतात मध्ये संभाजी ब्रिगेडवर हल्ला झाला तर लातूर मध्ये छावा संघटनेच्या कार्यकर्त्यावर हल्ले केले सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी सगळे केलेले आहे आणि म्हणून अशा पद्धतीनं काही खुनाचे प्रकरण आहे ज्याच्यात सत्ताधारी पक्षाचे लोक आढळले त्याचा तपास होत नाही आणि म्हणून या संदर्भात सरकार तर काही ऐकत नाही सरकारला या गोष्टीचं सरकार उलट या सगळ्या अशा चुकीच्या गोष्टीचं समर्थन करत आहे आणि न्याय मागण्यासाठी आम्ही माननीय राज्यपाल महोदयांकडे आलेलो आहे राज्यपाल महोदय न्याय देतील अशी अपेक्षा आहे राज्यपालांनी न्याय न दिला तर आम्ही जनतेच्या दरबारात जाऊ जनतेच्या दरबार जाऊन आम्ही राष्ट्रपतींना सुद्धा भेटण्याचा प्रयत्न करू परंतु निश्चित या महाराष्ट्रातील जे कलंकित मंत्री आहे भ्रष्टाचारी मंत्री आहे असंवेदनशीलतेचा कळस महाराष्ट्रातील या महायुतीच्या सरकारने गाठलेला आहे याला बडतर्प केलं पाहिजे या, या मंत्र्यांना घरी बसवलं पाहिजे ही मागणी घेऊन आम्ही मान्य राज्यपालांची आज भेट घेतलेली आहे याचाच अर्थ एकनाथ शिंदे सुद्धा अशा पद्धतीनं बारला सपोर्ट करतात असा त्याचा अर्थ त्याच्यानंतर एकनाथ शिंदेच अशा पद्धतीनं वाळूच्या साठ्याला सपोर्ट करतात आणि याच एकनाथ शिंदे यांनी धर्मवीर पिक्चर काढलेला आहे याच्यामध्ये डान्स बार फोडल्याचा सीन आलेला जो आनंद दिघे यांच्या जीवन चरित्रावर आधारित चित्रपट आहे आणि याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांनी डान्स बार फोडले दाखवले आणि हेच एकनाथ शिंदे जर अशा पद्धतीनं घाबरू नकोस म्हणत असेल ते काय मला असं वाटतं घाबरू नको म्हणत असेल मी तुझ्या पाठीशी तर मला असं वाटतं हे एकनाथ शिंदे डान्स डान्सबारच पाठीराखा करतात अशा पद्धतीने मी तर मग म्हणेल केंद्राला पण या यांना सुद्धा सगळ्या मंत्री हातून काढलं पाहिजे